नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. sahakar vibhag या विभागाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. सहकार विभागाने अंतिम निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. प्रतीक्षा यादी लवकरच वेबसाईटवर अपलोड केल्या जाईल. सहकार विभागातील गट क संवर्गातील सहकार अधिकारी श्रेणी वन, सहकार अधिकारी श्रेणी दोन, सहाय्यक स सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक श्रेणी दोन या पदांसाठीची विभागनिहाय अंतिम निवड यादी सहकार आयुक्त कार्यालयाच्या या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यांनी या वेबसाईटवर अंतिम निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. अंतिम निवड सूचीत निवड झालेल्या उमेदवारांचे नियुक्तीपत्र संबंधित विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यामार्फत निर्गमित करण्यात येतील. तसेच सदर पदांची प्रतीक्षा यादी लवकरच या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी अंतिम निवड यादी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे आणि प्रतीक्षा यादी लवकरच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. sahakar vibhag भरती दोन हजार तेवीस गट क संवर्गाची अंतिम निवड यादी. बघा, त्यांनी रिझल्ट वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. वरिष्ठ लिपिक या पदाची ही लिस्ट आहे. सर्व पोस्टचा रिझल्ट त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर रिझल्ट चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.